खरोखरच परप्रांतीय नसतील तर आपला काय होईल? तर असं मी लॉरीची आज किंमत पाच हजार पाचशे म्हणजे दीडशे चिऱ्यांचे पाच हजार मठी उभी केल्याने, आम्ही मठी म्हणतो एका घर उभ्या केल्याने होता.
आणि
चिरे लावसाठी आमका दीड महिने गेले. हे कामगारच आमका भेटत नव्हते, म्हणजे त्या घर मिळायचे नाही, कारण तेवढ्या मुत्तीत भावाचं पण बाईक ॲक्सिडेंट झालं.
ते मग काम
मग त्याच्यात मार्च एप्रिल मे मध्ये तुमका कामगार मिळणार नाही, कारण स्थानिक जे कामगार आहेत ते लिमिटेड आहेत.
काम काढू
ही काम एक ब्रासला एका ब्रासला हजार रुपये प्लास्टरचा दर असतो कर्नावळी.
भाईचा
कामाला गेला अशोकभाई, कामाला गेला अशोकभाई, कामावरून आलेला आहे. आणि अशोकभाई बाबा रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय.
माय
मी Sudhirkomurlekar, तुमच्या Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुमचाच स्वागत असा. मित्रांनो, आज एक आगळं वेगळं मी व्हिडिओ बनवतोय. त्या व्हिडिओची सुरुवातच अशी आहे की खरोखरच परप्रांतीयची गरज आपणाक भासता काय, म्हणजे परप्रांतीय नसतील तर आपली कामं होतील काय, असं गेले दोन तीन महिने माझ्या मनात पडलेलो प्रश्न. कारण जा काय मी अनुभवलंय, जो काय त्रास भोगलोय किंवा ज्या संकटांका सामोरं गेलोय, ती संकटं बघितल्यानंतर माझ्या मनात एकच प्रश्न येलो की खरोखरच परप्रांतीय नसतील तर आपला काय होईल. तर असं मी किती म्हणतोय त्याचं कारण आहात, ती कारणं काय ती मी तुमका आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. की गेल्या एप्रिलपासून आता हे जून, आज एक जून आहे आणि ह्या एक जूनपर्यंत गेल्या दोन महिन्यात मी भरपूर संकटांका आणि भरपूर त्रास भोगले आणि खूप बराच काही मनात प्रश्न येले, खूप लिहावंसं वाटलं, खूप व्हिडिओ बनवावेसे वाटले. पण म्हटलं नाही, आज तरी ह्यो व्हिडिओ बनवायचा माझा विचार नव्हतो, पण दोन तीन दिवस विचार करतोय की अरे आता माका मुंबई जावची माझी वेळ झाली तरी अजून माझा कामच संपला नाही, अजून काय झालाच नाही. तर त्यामुळे म्हटलं आता ही तळमळ हा की खरोखरच काय काय गोष्टी आहेत ते तुमका मी सांगतोय. जर तुम्ही मुंबईत परदेशात राहत असाल आणि जर तुमका गावात काहीतरी करूचा आला तर तुमका काय करू घ्या तर मी आता तुमका सांगणार आहे. तर ह्यो व्हिडिओ संपूर्णपणे बघा, तुमका एक एक गोष्ट मी तुमका सांगणार आहे, काय काय त्याचो भाव काय आणि ती गोष्ट कशी मिळवूक होई, काय करू गया, तर पण मी तुमका सांगतलं. कारण गेल्या कित्येक दिवस मी ते सगळे अनुभव घेतले, ते अनुभव मी तुमका शेअर करतोय. तर चला, तुमका व्हिडिओ आवडतालो व्हिडिओ लाईक व शेअर करून तुमचाच चॅनल Armari Maratha ह्या सबस्क्राईब करा ही विनंती असा. चला जाऊया परप्रांतीयांची गरज खरोखर आहे का ह्या बघण्यासाठी. व्हिडिओमध्ये तुम्ही हा माझा घर आणि माझा कंपाऊंड बघितलेला असाल, पण सध्या घराची आणि कुंपणाची अवस्था जरा नीटनेटकी नाही, म्हणजे अस्वच्छता झालेली आहे सगळीकडे. तर त्याची का का कारणं काय ती सांगते. हे बघा, ही ही जी वाळू पडलेली आहे ती असा कालावल खाडीतली वाळू. ही वाळू स्पेशली लाद्या बसवण्यासाठी किंवा सिमेंट कॉन्क्रीट म्हणजे कॉन्क्रीट करण्यासाठी वगैरे वापरली जातात. ही एक लॉरी, एक डंपर म्हणतो ते का, एक डंपर ही वाळू तुमका सतरा हजाराक मिळता. हय आमकां माझ्या जाग्यार टाकून सतरा हजार रुपये ताका खर्च येयलो. आणि हे बीम, ते बीम तुमकां जर चिरेवरती म्हणजे सपोर्टिंगला लावचे असले, म्हणजे सेंट्री म्हणतात, सिमेंटची आपण स्लॅब घालतो त्या पद्धतीचे हे खांब डायरेक्ट बसवता येतात.
हे तर वाळूच आपण जर बघितलं सतरा हजार रुपये ही कालावलच्या खाडीतली वाळू हा, म्हणजे ही खाडीतली वाळू असल्यामुळे त्याची त्याका दर एवढो हा. आणि हे जांभ्या दगडाचे चिरे आहेत. आता ह्यांचं काम तुमका माहिती आहे, घराबिरा बांधण्यासाठी याचो आमच्या कोकणात प्रामुख्याने उपयोग होता. मातीचे दगड हे, त्यामुळे जांभ्या दगड जांभे दगड म्हणतो. आणि ह्याची लॉरीची आज किंमत पाच हजार पाचशे, म्हणजे दीडशे चिऱ्यांचे पाच हजार पाचशे आपणाक मोजूचे लागतात. अगदी काटकोनात तासलेले हे चिरे आजकाल मशीनवरती चिरे काढून मिळतात, त्यामुळे साधारण त्याचं पाच हजार पाचशे दर आहे. हे कडापत हे साधारण तीस ते चाळीस रुपये फुटाचा हिशोब असता. आता ह्या सगळ्या मी तुमका सांगते काय काय हात. आता हे समोर आपणा ग्रेनाईट दिसता, जर लाल कलरचं ग्रेनाईट घेतलं हे एकशे पंचवीस रुपये फूट आहे. आणि ही कटिंग करून आणलेले आहेत. जरी समजा तुम्ही एक फुटाचं ग्रेनाईट, एक फुटाची दर हा, पण तुम्ही एका फुटात दोन तुकडे केलास तरी त्या दोन तुकड्यांचे फुटाचा हिशोब लागता. असा ह्या ग्रेनाईट आहे एकशे पंचवीस रुपये, हे आमच्या देवगडला तळे बाजाराच्या एका दुकानातून आणला, तर फूट एकशे पंचवीस रुपया. मात्र आणखी ह्याच्यात तुमका एक गंमत सांगते, तुम्ही ग्रेनाईट जर दिलास एखाद्या दुकानात ते ते कटिंग करण्यात आणि त्याचा हिशोब घालतात, तो तुम्ही हिशोब करायचो बरोबर फूट मोजायचे, कारण ह्याच्यात फसवणूक होता. कारण जो देणारा असता तो वाटेल तेवढे फूट लिहून देता, म्हणजे समजा तुमचे सातशे फूट झालेले असतात तर तो आठशे लिहून देता आणि वरच्या शंभर फुटाचे पैसे अधिक घेऊ शकता. अशी फसवणूक याच्यात होऊ शकते, कारण आम्ही चोरी पकडलेली आहे. तर मी ग्रेनाईट सगळं आणल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे जास्त फूट दाखवतो, म्हणजे त्यांनी मला हजार फूट दाखवलं, एकूण हजार फुटाची हिशोब घेतला. आणि मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे. मग मी त्या कॅल्क्युलेशन केलं तर जवळजवळ दोनशे फूट माझी कमी कॅल्क्युलेशन झाला. तर त्याच्यात जागरूक राहावं काय, जर तुम्ही स्वतः काम करत असाल तर, जर कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं असतं कॉन्ट्रॅक्टर तुमचा काय खरा नाही, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर वाटेल तसं पैसे लावतो, कारण कॉन्ट्रॅक्टरच्या खिशातून जात नाही. आता झाला काय, आमचा वडिलोपार्जित घर होता औशी बापसन, म्हणजे बापसान बांधलेलं आमच्या, म्हणजे आमच्या आत्याचे मिस्टर सारंग म्हणून होते त्यांच्या सहकार्याने, म्हणजे आजोबांनी आमच्या घरासाठी पुंजी ठेवलेली होती, त्याचा वापर करून मग आमच्या आतेचे मिस्टर, आते आणि माझे वडील, माझी आई ह्या लोकांनी आमचा ही मठी उभी केल्याने, आम्ही मठी म्हणतो एका घर उभ्या केल्याने होता. आमचं ह्या वडिलोपार्जित घर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ह्या घर वडिलांनी बांधल्याने आणि त्यानंतर आम्ही ह्या घरात राहत होतो, सगळा कुटुंब आमचा. कालांतराने भावान मोठ्या बंधूने बाजूक हे बंगलो बांधलाय मोठं असो, आणि तो तिकडे राहायला लागलो. परंतु तो आमचा ह्या देवघर असल्यामुळे मोठो भाव हे पण येऊन जाऊन असता. तसं आमचं ह्या घर, ह्या घराचं थोडंसं रिनोव्हेशन करायचं असं आम्ही ठरवलं आणि थोडा म्हटलं जरा बदल करून घेऊया, कारण बऱ्याचशा लाकडांका वाळवी लागतं आहे. तर वाळवी लागल्यामुळे काय झाला की मग आमच्या लक्षात आलं की दरवाजे बरेचसे सडलेले आहेत, त्यामुळे ते आता आम्ही सगळे लाकडी दरवाजे काढून आता थंय ग्रेनाईटचे दरवाजे लावून मग वॉटरप्रूफ दरवाजा बसवण्याचा आमचा विचार आहे. आता हे आमचं काम चाललेलं आहे.
हे सगळ्या जुन्या लाद्या काढून आता नवीन लाद्या आमका घालूच्या आहेत. पण त्यातपूर्वी तुमका एक सांगते, हे चिरे लावसाठी आमका दीड महिने गेले. हे कामगारच आमका भेटत नव्हते. म्हणजे त्या कामगारांकडे एवढा काम होता की त्यांका आमच्याकडे दोन दिवस येऊन काम करूक त्यांच्याकडे वेळ नव्हतो. त्यामुळे ही पूर्ण भिंत आम्ही अशी चिऱ्याची घातली. तर तेका आमच्या जवळजवळ एप्रिलपासून आम्ही हा काम करून घेतलेला, पण ते काम होत नाही. आता आपण बघूया आणखी काय काय. हे बघा, आता या सगळ्या जुन्या लाद्या काढून नवीन नवीन लाद्या बसवायच्या आहेत. त्याचप्रमाणे सगळ्या खिडक्या वगैरे जरा, बाबा एक मिनिट जरा जरा एक मिनिट जरा. हे आता आमच्या जुन्या खिडक्या ज्या आहेत त्या आम्ही ज्या लाकूड लाकडी खिडक्या होत्या काढून आता तिकडे ग्रेनाईटच्या खिडक्या आणि मग त्याला स्लायडिंग वगैरे थोडासा छानपैकी असा माळा बनवून घेतला की जेणेकरून वरून काही घाण वगैरे पडू नये किंवा इथे हा पूर्ण पॅक झाल्यानंतर या व्यवस्थित ह्या रचना करता येईल. किचन वगैरे आहे पूर्वीपासूनचाच आईने बनवून घेतलेला आणि थोडंसं जरा मॉडिफाय करतो, जरा चांगल्या पद्धतीने करून घेतो. आणि बाथरूम थोडासा आमचा छान चप्पल बाहेर बाथरूम थोडा आमचा बदलला, आम्ही जरा बाथरूम मोठा केला, म्हणजे त्यामध्ये इंग्लिश टॉयलेट वगैरे बसवायचं आहे. आणि असं म्हणजे ही सगळ्या आमका चिऱ्याचं बांधकाम करूसाठी खूप दिवस गेले, कारण चिऱ्याचे कामगारच मिळत नव्हते आणि बिगारी पण इथे मिळत नाही. त्यामुळे आता आम्ही हे जे सगळे आमचे कामगार आहेत ते सगळे देवगडहून आलेले आहेत स्पेशली. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आमचे स्थानिक जे इथली जे आहेत ते कामगार आम्हाला मिळत नाही. किंवा आता इथे आम्ही हा रू मोठी लांबच्या लांब पडवी केलेली आहे आणि त्या पडवीचा उद्दिष्ट एवढंच आहे की पाव पाहुणे वगैरे कोण आले तर या पडवीमध्ये ते आपल्याला म्हणजे व्यवस्थित इथे लांब मोठी जागा केली आम्ही, खिडक्या वगैरे मोठ्या काढल्या. असं एक छानपैकी घराचं रि मॉडिफाय करतो, रिनोव्हेशन करतो. आता सांगायचा मुद्दा काय, हा एक चिरा लावायला टोटल खर्च येतो सतरा. हा जांभा दगड तुम्हाला हा जांभा दगड तुम्हाला पडतो वेगळा, परंतु हा लावण्याची टोटल प्राईस मजुरी सतरा रुपये पर एक दगड पडते. हे सिमेंटची गोणी आहे, तीनशे रुपयाला गोणी मिळते इथे. सध्या दालमिया सिमेंट म्हणून फेमस आहे या आमच्या सिंधुदुर्गामध्ये. आणि हा आमचा नागेश कारागीर आहे, लादीचा आणि कडप्पा प्रोजेक्टचा, म्हणजे ग्रेनाईट वगैरे फिटिंगचं काम चांगलं करतो आणि चांगलं काम, प्लास्टर वगैरे त्याचं चांगलं असतं. आता मित्रांनो तुम्हाला ह्याचा प्लास्टरचा दर आणि साधारण ह्या ग्रेनाईट लावायचा दर सगळं म्हणजे काय केलं जातं, मोल्डिंग केलं जातं. समजा ग्रेनाईटला मोल्डिंगसुद्धा करावी लागते. त्याच्यानंतर त्याचा सगळ्याचा दर मी तुम्हाला सांगतो. म्हणजे प्लास्टर जर करायचं झालं तर एक ब्रासला एका ब्रासला हजार रुपये प्लास्टरचा दर असतो कर्नावळीचा. सिमेंट तुमचं समजा तुम्ही सिमेंट आणून दिलात, वाळू तुम्ही आणून दिलात, तर फक्त मजुरी जी असते ब्रास मागे हजार रुपये असते. आणि हे ग्रेनाईट आहे ते ग्रेनाईटचं समजा कटिंग मोल्डिंग कटिंग वगैरे सगळं करून लावण्याची लावण्याचा दर असतो फुटाला एकशे दहा रुपये. म्हणजे तुम्हाला आता सगळ्या किमती याच्या कळल्या आहेत की कशा पद्धतीने याला खर्च असतो. तर पुढे आपण बघूया. आता प्लास्टर करण्यासाठी, भिंतींना प्लास्टर करण्यासाठी ही अशा पद्धतीची वाळू लागते. ही समुद्राची वाळू ही सुद्धा जवळपास चार पाच हजारांना आमका पडली. हय जाग्यार येईपर्यंत चार पाच हजार रुपये गेले. आणि ह्या वाळून प्लास्टर चांगला होता. आणि ती जी वाळू मगाशी मी तुमका दाखवलं आहे ती लादी बसवण्यासाठीची वाळू होती. तर असे हे प्रकार आहेत प्रत्येक गोष्टीचे. तर ते आपणाक पैसे असतील म्हणजे तुमचे पैसे खर्च होत आले, पण तुमका जर चांगला करून घ्यायचं असेल तर तुमका पैसे खर्च केला असतं तुमचं काम चांगला होताला. तर आता ह्या ज्या ग्रेनाईट आहेत त्या ग्रेनाईटला बघा केमिकल लावलं आहे. हे केमिकल आहे, ते त्या केमिकलच्या बॉटल आहे, ते केमिकल लावलं आहे आणि त्याच्यावरती वाळू टाकून ठेवली, म्हणजे हे व्यवस्थित ग्रेनाईट सिमेंट पकडणार, घट्ट पकडणार. अशा त्या सगळ्या आयडियाज आहेत. आता काय आलं आहे की आता तुम्हाला सांगायचे मुद्दे आहेत मला काही, ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्या लाद्या आहेत चांगल्या प्रतीच्या, दोन बाय दोनच्या लाद्या आणल्या आहेत. साधारण पन्नास हजार रुपये या सगळ्या लाद्यांची किंमत आहे. म्हणजे लाद्याने ग्रेनाईट सुरुवातीचं, मग नंतर आणखी आम्ही पंधरा वीस हजाराचं ग्रेनाईट आणलं. असं जवळ लाख ते सव्वा लाखाचं सगळं सामान आता येऊन पडलं आहे. आणि हे सामान आम्ही आणल्यावर बरेच दिवस झाले, कारण काय आलं होतं की माणसंच भेटत नव्हती, किती मागे लागत होतं. त्याच्यात माझे माझी रजा पण खूप झाली, त्याच्यानंतर मला इलेक्शन ड्युटी लागली, मग माझी परत त्या ट्रेनिंगसाठी धावधाव, परत ते इलेक्शनला धाव, असं माझे पण चार पाच वेळा माझं मुंबईला जाणं येणं झालं. त्यामुळे मी नसलो की इथे मग कामगार मिळायचे नाही, कारण तेवढ्या मुद्दीत भावाचं पण बाईक ॲक्सिडेंट झालं, मग त्याच्यात आणखी आठ दहा दिवस आमचे गेले, कारण त्याला मुंबईला घेऊन गेलो आम्ही, त्याला जास्त लागलं होतं त्यामुळे मुंबईला घेऊन गेलो. मग त्याचं सगळं नीट झाल्यानंतर मग आम्ही गावी आलो आणि मग पुन्हा एकदा कामगार शोधाशोधाची सुरुवात झाली. पण झालं काय की आम्हाला कामगार वेळेवर मिळालं नाही. आत्ता खरं आहे म्हणजे आता एवढे दोन महिने गेल्यानंतर आता कामाला गती आली आहे, म्हणजे गेल्या दोन तीन दिवसापासून काम वेगाने चालू झालेलं आहे. आता इथे हे लादा वगैरे ग्रेनाईट बसवल्यानंतर मग त्याच्यावर स्लायडिंग येईल. लाकडी दरवाजा काल मी कणकवलीला जाऊन बघून आलो, तर फ्रेमसह जर तुम्ही सागाची लाकडं घेतलात, म्हणजे दरवाजा घेतलात म्हणजे तर साधारण पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाच्या किमतीच्या चांगल्या चौकडी, म्हणजे दरवाजासह चौकट, म्हणजे चौकडीसह दरवाजा वगैरे मिळतो. तर हा एक जो रूम मी एक सेपरेट रूम आहे, पहिला इथं आमचा मागील दरवाजा होता, बाथरूमच्या बाजूला मागील दरवाजा होता, पण आता मी तिकडे एक छोटासा रूम करून घेतला आहे, म्हणजे तो ए सी रूम करणार आहे. म्हणजे कोणी जरी पाहुणा पाईक आला तर त्याला त्याची इथे व्यवस्था होईल असा ए सी बसवणार आहे. त्यासाठी हे सगळं मी माळा वगैरे पॅक करून घेतला आहे. अजून प्लास्टर व्हायचं आहे याला, पूर्ण प्लास्टर होईल आणि मग सगळ्या गोष्टी. अजून मला वाटतं मला पंधरा वीस दिवस जाणार आहे ते सगळं घर नीटनेटकं करायला. बघूया आता, त्याच्यात नोकरी धंद्यावाली माणसं असल्यामुळे आमका काय तेवढी रजा मिळत नाही. बरं, आमच्या वेळेप्रमाणे आमका कामगार मिळत नाही आणि कामगार मिळाले तर ते किती दिवस स्थिर काम करतील ह्याची गॅरंटी नसतात, त्यामुळे थोडेसे हाल होतात आमच्यासारखे मुंबईकरांचे. पण आम्ही काय केलं, काय होईत तर होईत, तुम्ही स्वतःहून जर काम केलं असतं तुमच्या मनासारखं तुमका काम करून मिळतं. त्यात जर तुम्ही ठेकेदारा कॉन्ट्रॅक्टरला दिलास तर कॉन्ट्रॅक्टर जेवढा तुम्ही काम वाढवणार त्याच्यावरती त्याचं मस्तपैकी त्याचं थर चढणार पैशांचं. म्हणजे थोडक्यात मी हा अनुभवलेला आहे. त्यामुळे जर स्वतः काम केलं तर थोडा त्रास होतो, पण ते काम तुम्ही कधी मार्चच्या पुढे काढू नका, मार्च मे जून वगैरे करू नका. तुम्हाला काम करायचं असेल घराचं कुठलंही कशाचंही, दिवाळीच्या नंतर आणि फेब्रुवारीच्या अगोदर तुम्ही कुठलंही काम करायला घ्या, तुम्हाला सगळे कामगार उपलब्ध होतील. पण एप्रिल मेमध्ये काम काढू नको, मार्च एप्रिल मेमध्ये तुमका कामगार मिळणार नाही, कारण स्थानिक जे कामगार आहेत ते लिमिटेड आहेत ही कामं करणारे. काय आमच्याकडचे स्थानिक काय बिगारी काम करत नाही, कारण त्यांका ह्या कामाक त्या अंगमेहनतीचं काम त्यांका नको असता, त्यामुळे ते बिगारी आमच्या स्थानिक गावात काही खयच मिळत नाही. रुपये त्यांचं सहाशे रुपये तर त्यांचं रोज हा, पण ते मिळत नाही आणि मिळाले तरी ते, ते दिवसभरात किती काम करतील याची गॅरंटी नसता, कारण मोबाईल फोन आणि त्याच्यात पाणी पिणं आणि त्याच्यात तंबाखू खाणं ह्याच्यात त्यांचं जास्त वेळ जात असता. त्यामुळे तरीसुद्धा आपण त्या नाविलाजाचं ते कामगार शोधत होते मी, तरी ते म्हाका काय कामगार मिळाले नाही. आणि शेवटी आता मी देवगडवरून हजार रुपये पर डे असे कामगार आणलं आहे, कारण पर्यायच नव्हतो माझ्याकडे. म्हणजे हजार रुपये पर डे असे त्यांचे रोज हा, पण ते काम चांगला करतात, ते थांबत नाही, पटापट काम करतात आणि मेहनती आहेत ते सगळे, त्यामुळे ते फास्ट काम करतात. तर सांगूचं तात्पर्य एवढाच हा की आता स्थानिकच कामगार मिळत नाही तर आपण परप्रांतीय कामगारांका आणणार नाही काय? आता हे माझे सगळे कामगार आहेत, हे विजापूर कर्नाटकचे कामगार आहेत. त्याचं कारण असा, कोकणात ही कामं करणारे क-, कमीच आहेत, कारागीर नाहीच आहेत. ते हे सगळे कारागीर जे आहेत सिव्हिलचं काम करणारे, ते मोस्टली आमच्या कर्नाटक विजापूर साईडचे आहेत. त्यामुळे काय होता की शेवटी आमका त्याशिवाय पर्याय नाही, कारण ते ज्या पद्धतीने चांगला काम करतात तसं कारागीर मग मिळत नाही. फक्त यू पी किंवा बिहार किंवा झारखंड इथले कारागीर किंवा म्हणते परप्रांतीय, शेवटी हे आमचे महाराष्ट्रीयन आहेत, पण ते विजापूर म्हणजे बँ-, बँगलोर वगैरे साईडला आमचे जी महाराष्ट्रीयन वस्ती आहे थंयचे हे कारागीर आहेत, त्यामुळे ते कारागीर आमचेच आहेत. पण तरीसुद्धा जर आता मग मी असं माझा, माझं असं म्हणणं की समजा आता गोव्यापासून सगळ्या शहरामध्ये झारखंडचे खूप, अ, बिगारी येतात, म्हणजे बिगारी काम करणारे, अ, तसे झारखंडचे येतात असं मला त्या दिवशी ट्रेनमध्ये कळलं. तर ते काय येऊ नये किंवा काम करूक माणसा होईच ना शेवटी आपणाक, त्यांच्याशिवाय बिगारी काम कोण करणार? झारखंडचे किंवा युपीचे किंवा बिहारचे लोक करणारच बिगारी काम. मग ते परप्रांतीय येऊन नाही काम करतील तर मग काम करणार कोण आहे? हो प्रश्न माझ्या मनात गेलो. जर परप्रांतीय जर नाही इले कामा तर आम-, आमची कामं कशी होताली, कोण करतलो काम? म्हणून म्हटलं आता हो व्हिडिओ बनवू, खरोखरच परप्रांतीयाची गरज हा की नाही कोकणात ती तुम्ही सांगा, कारण परप्रांतीय जर नसत तर ही कामं कशी होताली?
कारण स्थानिक काय कामं करू बघणत नाही, त्यामुळे परप्रांतीयांची किती गरज आहे ही माका दोन महिन्यात पटली. कारण एप्रिलच्या सहा तारीखपासून या घराचा आम्ही तोडफोड आणि काम चालू केला, पण तो आज एक जून आहे, एक जूनला अजूनही माझं काम हातात इलेलं नाही. सुरुवातीची ही आता चौकट बिवकट लागली एवढाच, नाही तर ह्या सगळा आमचा ओपनच होता आणि त्यामुळे राखण करू बसायचा लागा, कारण रात्रभर खयचे ना खयचे कुत्रे वगैरे येऊन घरात बसण्याचं भीती असतात आणि तसं आमच्या घरात चालत नाही, देवघर असल्यामुळे आम्ही त्या सांभाळला. त्यामुळे रात्रंदिवस जागे राहून घरात म्हणजे जा झाडाझुडपा लावून, कारण सगळा उघडाच होता आमच्या खिडक्या वगैरे सगळे. त्याच्यात मध्ये पाऊस पडला, अवकाळी पाऊस, तुफान झाला, वादळ झाला, त्याच्यात आणखी ब बराच काय काय झालं. म्हणजे अशी एक एक संकटं येत होती आणि काम काय होत नव्हतं, त्यामुळे त्रास, ट्रेनचा तिकीट मिळत नव्हता. दोन दोन तीन तीन हजार रुपये तिकिटाक मोजून मी शेवटी मुंबईत गेलो, इलेक्शन ड्युटी केलं आहे, परत गावात दिलं आहे, परत कामगारांच्या मागे लागलं आहे. आणि आता तीन चार दिवस झाले कामगार हळूहळू काम चालू झाला, तेव्हा जीव भांड्यात पडलो आणि आता काम होय तसं वाटतं, तरी अजून पंधरा दिवस जातले, कारण बराचसा फिरान येले, लाकूड सामानाक पण पंधरा दिवस मागितले आणि दरवाजांची चौकट बसवून झाल्यानंतर ते मेजर घेणारी येऊन, म्हणजे जेव्हा माझे हे चौकडी ग्रेनाईटच्या चौकडी फिक्स होतील त्याच्यानंतर दोन दिवसानंतर ते मेजर घेणार येऊन मिस्त्री, आणि मग त्याच्यानंतर ते दरवाजा बनवून घेणार, त्याका पंधरा दिवस जाणार. असो ह्यो सगळं मस्तपैकी प्रवास झालेलो हा. म्हणजे दोन महिन्यात ह्या सगळ्या गोष्टी फेस गेलो आहे मी. म्हणजे जीवाचे हाल झाले ते झालेच, खाण्यापिण्याचे हाल झाले, पण अजून का माझा घर होत नाही. म्हणजे आता हे जून येईल, आता पावसाचे दिवस येतील, ह्या पंधरा दिवसाच्या आधी सगळा होत अशी आशा. आमची मातोश्री मात्र हय विराजमान झालेली आहे, कारण तिची ही सगळी इच्छा होती की ह्या सगळा घर असा सुंदर हो व्हावा, लाय लाद्या घालाव्या घरात. फक्त हे काही गोष्टी आहेत ते मॉडिफाय आम्ही केलेले आहेत दोन भावांनी मिळून, कारण जे पुढे आमका भवितव्यात आमकां तर चांगला होय असा वाटतं म्हणून त्या केला. हे बघा आमचे का कारागिरांनी भरपूर सकाळपासून इलापासून काम चांगला करतात, म्हणजे खरोखर खूप चांगला मेहनतीचं काम करतात हे सगळे कारागीर आमच्या विजापूर ना बाबा, सगळे विजापूरचे आहेत आणि छान काम करतात, म्हणजे आपली मुलांसारखीच आहेत सगळी. तर अशा पद्धतीने हा सगळा आमचा प्रवास हा. त्याच्यातही त्यातही आमची देवपूजा काय आमची कधी राहत नाही, तर आमचं बंधुराज नियमितपणे सकाळची आमच्या देवाची पूजा करणारच, म्हणजे ती पूजा झाल्याशिवाय आमच्या घरातलं कुठलंही काम होत नाही. हे आमचं देवघर आहे आणि या देवाची पूजा झाल्यानंतर आम्ही आमचा सगळा करतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो बरेचसे व्यथा सांगण्याचा तुमका प्रयत्न केला आहे. तर काही हत काही गोष्टी हत की आपण आपली पण चूक असतात की आपण काम ऐन सीझनच्या तोंडावर घेतल्यामुळे आमचे हाल झाले. त्याच जर काम आम्ही जर डिसेंबरपासून सुरुवात केली असते तर कदाचित ह्यो त्रास आमका झालो नसतो. तर त्यामुळे मित्रांनो फक्त एक लक्षात ठेवा, प्रॉपर तुम्ही कोकणात काम करत असलात तुम्ही करा, खरोखर तुमचे एक दीड म्हणजे आता माझा हे बजेट जवळजवळ चार लाखावर गेला, चार लाख खर्च आहे हो टोटल आता सगळं, म्हणजे शेवटपर्यंत इलेक्ट्रिक फिटिंग वगैरे होईपर्यंत चार लाखाचा खर्च.
पण त्या चार लाखाचा माझा खर्च आहे ना तो मी जर कॉन्ट्रॅक्टरला दिला असता तर कमीत कमी साडेपाच सहा लाखावर गेलो असतो, एवढी गॅरंटी आहे माका. कारण आणि काय झाला, माका जा जा होया चांगला ता मी वापरलं. इवन मी जे लोखंडी जे माळ्यासाठी बार वापरले ना ते तेवीस किलोचं एक बार, म्हणजे त्याची किंमत जवळजवळ दोन हजार रुपये होती. हे पाईपसुद्धा चांगल्या क्वालिटीचे वगैरे घेऊन इलो आहे मी. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की जर तुम्ही स्वतः काम केलात, वेळ दिलात तर तुमचं काम चांगलं होणार नक्कीच. कॉन्ट्रॅक्टरला दिलात तर कॉन्ट्रॅक्टर त्याची क्वालिटी वस्तू वापरण्याची ती नक्कीच सी ग्रेड असेल. जर तुम्हाला तुम्ही केलात तर ते ए ग्रेडने तुम्ही वापरणार, मग असा याच्यात फरक पडतो आणि कॉन्ट्रॅक्टरला बऱ्यापैकी पैसा जातो. आणि मग तुम्ही जी गोष्ट तुमच्या मनावर की चेंज केलात की त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्टरचे पैसे वाढतात, तर तुम्ही करा, पण ते शक्यतो फेब्रुवारीच्या आधी करून घ्या काम, तुम्हाला कामगार मिळतील. दोन दिवस काय केलं आहे की मी मालवणच्या सुकळवाडला काही गोष्टी स्वस्त मिळतात, कणकवलीत काही गोष्टी स्वस्त मिळतात, तळे बाजारात काय स्वस्त मिळतं, देवगडा काय मिळतं, ह्याचं चांगलं फिरान अभ्यास केलं आहे. याचा अभ्यास केला म्हणजे काय, त्याचे दर जाणून घेतलं आहे, कुठल्या क्वालिटीची कि-, काय किंमत आहे, सी ग्रेड क्वालिटीच्या मटेरियलची काय किंमत आहे किंवा ए ग्रेड क्वालिटीच्या मटेरियलची काय किंमत आहे. तुम्ही काय केलं तर तुमका थोडक्यात सांगता, आपण स्लायडिंग करतो, स्लायडिंग करतो त्याच्यामध्ये जर फर्स्ट क्लास तुम्हाला का मजबूत स्लायडिंग करून घ्यायची असेल तर जिंदाल स्टील म्हणजे ते, अ, स्लायडिंगचे फोर वे वगैरे येतात ना, ते जिंदालचे येतात, ते चांगल्या त्याचे साडेचारशे रुपये किलोचे दर आहे. हां, आणि नॉन जिंदाल घेतला तुम्ही तर नॉन जिंदालची साडेतीनशे रुपये किंमत, अ, स्क्वेअर फीटची आहे. जर जिंदालमध्ये जर तुम्ही काम करून घेतलात तर साडेचारशे रुपये तुमका स्क्वेअर फीट मिळतं आणि नॉन जिंदालमध्ये केलात तर साडेतीनशे रुपये मिळतं. म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की त्या जिंदालचा मजबूत काम येतं, म्हणजे त्याची किंमतच किलोचीच किंमत साडेचारशे साडेचारशे रुपये आहे. तर अशा गोष्टी जे आहेत ना ते काय बारीक सारीक गोष्टी आहेत ते तुमका अभ्यासूक मिळतात. म्हणजे ह्या त्या निमित्तानं माका त्याचो अभ्यास झालो की मी आता खरं सांगते तुमका, जर विचार केला तर भवितव्यात मी कॉन कन्स्ट्रक्शनचं काम चांगला करून देऊ शकते, एवढं माका अभ्यास झालेलो या वस्तूंचो. किंवा आपोआप होतं, तुम्ही जेव्हा एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतास किंवा एखाद्या गोष्टीचं तुम्ही करतास तेव्हा तुमका त्या गोष्टीचं ज्ञान होता, म्हणजे एक प्रकारे अभ्यासच होता. तसो अभ्यास माका आता झालेलो. ह्या माझ्या <laughs> टाटा इंडिगो सी एस ह्या गाडीत माका भरपूर फिरवलं ना, आज गेल्या, अ, दोन महिन्यात मी भरपूर फिरलो आहे, सगळ्या गो कामगारांच्या पाठीमागे कोणाकोणाच्या घर खंय खंय आता पण जाणून घेतलं. असं हे प्रवास झालो. त्यामुळे माझ्या मनात इला की जर परप्रांतीय जर नाही इला आपल्या कोकणात किंवा परप्रांतीय जर कामाक नाही मिळालं तर ह्या आमचं काम करतालो कोण? मुंबईतसुद्धा तीच अवस्था, कारण मुंबईतसुद्धा आता कंपन्यांमध्ये बघतो झारखंडचे लोक, बिहारचे लोक, आता आजकाल युपीचे कमी येऊ लागले, कारण आता युपीचाच केवढं तरी विकास होत चाललो. आता तो माका त्या दिवशी एक ट्रेनमध्ये भेटलो, तो म्हणतो आमच्या युपीत आता एवढं आमच्यासाठी काम आहे, आम्हाला नोकऱ्या आहेत युपीमध्ये, आता आम्हाला कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. आता तिकडे कोण जातं तर झारखंडचे जे कामगार आहेत ते ह्या सगळ्या गोवा बिवा किंवा इतर राज्यांमध्ये, अ, दोन दोन टायमाचा पोट भरूसाठी जातात कामं. ही वस्तुस्थिती आहे.
तर माझं एवढंच म्हणणं की मी असं म्हणत नाही परप्रांतीय येऊकच होईल, खरोखरच परप्रांतीयांची गरज हा काय कोकणात आपल्या म्हाका सांगा. आता माझं एवढं म्हाका एवढं त्रास झाला दोन महिन्यात की कामगार कोण मिळत नव्हतं, बिगारी काम करू कोण माणूस मिळत नव्हतं, तर मग कोण करणार हे कामं? परप्रांतीय नाही तर कोण करणार? तो माझा प्रश्न. मी कुठल्या परप्रांतीयाची बाजू घेत नाही, पण वस्तुस्थिती मांडतोय मी तुमच्यासमोर. कदाचित तुम तुम्ही म्हाका गाईड करा, म्हणजे ह्याच्या मागे मार्ग काय हा किंवा काय करू शकतो आपण, असो ह्यो विषय. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे बघूया आता. त्या भावानं आमच्या बाळा काय आणलं रे, पिकाऊ तयार केलं, बघूया. बंधुराज आमचे आता व्यवस्थित झालेले आहेत, जरा मधल्या काळात जरा अपघात झाल्यामुळे थोडं आमचं काम थांबला, कारण तो सगळं हे करणार होता. दांडा आणला पिकाऊ घालू, आता काय कोरता बाबा. हे कट कट करणार का तेवढा? अच्छा. हा बंधुराज पण आमच्या ह्याच्याकडे पण खूप आयडिया आहेत, यांनी भरपूर मंदिरांची कामं वगैरे सगळी केलेली आहेत. आमच्या पोंभुर्ल्यातलं मंदिर किंवा आमचं स्थानिक महापुरुषाचं मंदिर आहे त्याच्यातसुद्धा त्याने मदत केली, म्हणजे त्याला आयडिया आहेत. म्हणजे तो ह्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत कन्स्ट्रक्शनमधल्या खूप चांगल्या त्याला माहिती आहेत. तर असं आता आम्ही त्याच्यात त्याच्याच बुद्धीचा वापर करून आम्ही घराचं काम ह्या करूक सुरुवात केली आहे. केवढं काम कंप्लीट केलं बघा. म्हणजे हे मेहनती आहेत खूप आमच्या विजापूरचे आमचे मा मराठी बांधवच आहेत ते. आणि आमचं बंधुराज बघा, आमच्या बंधुराजाकडे ह्या सगळ्या एकूण एक मशिनरी आहेत हा सगळ्या, आणि तो हे सगळं काम भारी करतो. फक्त काय होतं की आता वयोमानाच्या नुसार त्याचं आता जमत नाही, आता रनिंग चौसष्ट चालू आहे, तर त्यामुळे तरी पण तो आपलं करता. तर तो मुंबईलाच असतो, पण कधी गावी आला तर मग आपल्या ह्या गाव गावचं आमचं घर आहे. आता एक एकरचा हा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आमची माडाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, बरंच काय काय फुलझाडं आहेत भरपूरशी. तर ती सगळी आम्ही काळजी घेतो. आमचा अशोक भाई असता, अशोक भाई आज सध्या दुसऱ्याकडे कामात गेलो, तर तो भाई असता. हे आता मस्तपैकी आपली ही मागे आपण एका व्हिडिओमध्ये ह्याची लागवड केली होती, साधारण म्हणजे काही खुटी कलमं केली होती. आता किती विस्तार झाला आहे बघा खुट खुटी कलमांचा. म्हणजे एक काहीतरी ही खुटी आहे, ही कलमं शिरगावच्या नर्सरीमधून आणून लावली आहेत. आता रतांब्याच्या झाडावर रतांबे येईल आहेत, पण काढूक वेळ नाही बघा. रतांब्यावरती हत आता सीझन संपलो, पण माझ्याकडे तेवढं काढूक वेळ नाही. त्यामुळे काय होतं, हे असे नारळ वेळ पडतं, झापा पडलेली आहेत, ते आता उठवते, कारण अशोक भाई सध्या बिझी असल्यामुळे त्याका वेळ मिळत नाही येऊ. बघते ह्या सगळा काम करता करता आपणाक हे सगळं करूच लागतं, म्हणजे काय पर्याय नाही. पण खरोखर सांगते मित्रांनो, दोन महिन्यात ना म्हणजे एप्रिलपासून आता एक जून आज भरपूर काय शिकायला मिळाला. म्हणजे काय गावात अवस्था असू शकतात. आता मी हय माझं बालपण गावात गेल्यामुळे म्हाका काही आयडिया आहेत किंवा मी काहीतरी धावपळ करून काय ना काय करू शकतोय, पण ज्याका आयडियात नसतात त्याचा काय होताला. आता ही सदाफुली बघा मस्तपैकी माडाच्या मुळामध्ये आले आणि त्यामुळे असं छान वाटतं ना. अशी फुलझाडं तुम्हाला पण ह्या फोटोमध्ये बघून आवड आवडलं असत. ही ही अशोक भाईने जगवलेली सगळी झाडं आहेत. आई आमची ज जगवायची असतात फुली, पण अशोक भाईने काय केलं, अशोक भाईने ह्या माडांना पाणी घालता घालताना त्याने ह्या फुलझाडांना मस्तपैकी जगवलं आणि आता ती अशी सुंदर बाग झाली आहे की आमच्या आजूबाजूचे लोक येऊन या सदाफुलीची फुलं घेऊन जातात. आता हे एक आपण बघा खुटी कलम केलं होतं, ते खुटी कलम आत्ता विस्तारत आहे. म्हणजे हे केशर आंब्याचं आहे. उद्या याला काही आणखी एक दोन वर्षांनी याला चांगले केशर आंबे धरतील. थोडं खत पाणी करू का, पण आता माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, सध्या खत आणायला पण जायला वेळ नाही. तर मित्रांनो, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की परप्रांतीय नसतील ना तर मला वाटत नाही आमची कामं होतील. कारण मुंबईला सुद्धा मी मुंबईतसुद्धा अनुभव घेतले. मी माझ्या फ्लॅटचं काम मी स्वतःच केलं आहे. म्हणजे जवळजवळ कॉन्ट्रॅक्टरने बारा लाखाचा बजेट दिला नव्हता सिव्हिल कामाचा. तर मी म्हटलं अरे बारा लाख म्हणजे खूपच, म्हाका जाणवले ते. म्हाका कल्पना होती की कारागीर आपणाक शोधूक जरा वेळ जातलो. म्हाका विश्वास नाही पडतो मित्रांनो, अवघ्या साडेचार लाखात तर सगळा म्हाका होया तसा सिव्हिल काम मी करून घेतलं, जी हवी ती चांगली लागली. आणि फ्लॅटचा माझ्या मी स्वतः काम केलं आहे, साडेचार लाखात सिव्हिल काम केलं आहे आणि चार लाखात जे नऊ लाखाचा म्हाका बजेट होता फर्निचरचा, तर अवघ्या चार लाखात फर्निचर करून मी साधारण दहा लाखामध्ये सगळा माझ्या फ्लॅटचं काम रेडी करून घेतलं. म्हणजे तो जवळपास टू बी एच के माझो, त्या टू बी एच केचं मी दहा लाखात काम रेडी केलं. म्हणजे अशा पद्धतीने स्वतः मेहनत घेतली तर काम होऊ शकतं. पण हां, कारागीर तेव्हासुद्धा माका सगळे परप्रांतीयच, म्हणजे उत्तर प्रदेश बिहारमधलेच कारागीर घेऊन तो सगळा माका काम करूचा लागला होता. भाई कामाला गेला, अशोक भाई कामाला गेला, अशोक भाई कामावरून आलेला आहे आणि अशोक भाईने आता हे साफ करायला सुरुवात केली, जावळे वगैरे पडलेली. हां, अशोक भाईचं आला की मग सगळं बागेची आपल्या काळजी आणि सगळी साफसफाई अशोक भाई करतो, म्हणून ही बाग तुम्हाला नेहमी स्वच्छ दिसते बघा. आता तो आला, मी पण आल्यावर हे सगळं बघितलं, पण मी म्हटलं नंतर करूया, आधी पहिला व्हिडिओ बनवायला घेतला. पण अशोक भाई कुंपणात जसा आला तसं त्याने लगेचच आपले म्हणजे नारळ वगैरे जमा करायला सुरुवात केली, होय ना.
सुरुवात केली हा.
म्हणजे भाई दिवसातून तीन चार वेळा तरी कुंपणात फेरा मारून जाणार.
असं असं होय होय होय.
म्हणजे हे सगळं जे आता ही झाडं वगैरे आपल्याला फु सदाफुली किंवा हे सगळी झाडं आंब्याची वगैरे बहरलेली दिसतात ना, हे याची अशोक भाईची खूप मेहनत आहे याच्या मागे. अरे हे बघा अरविंदजी, अरे हे आमच्या शेजारी मुंबईच्या मी आमच्या व्हिडिओमध्ये तुमका नियमित दिसता, पण बघा आता आंबो खाता तो बघा, ह्यो शेजारी आमचो शेजारी या आणि का हाक मारलो तर हाकेक पण धावून येणार.
आम्ही खातात.
हा कामाविमाक कामाक बिमाक भरपूर मदत केल्या ना आमच्या घराच्या कामाक.
चोकून चोकून खाते आम्ही चोकून.
आणि आंबो खयचो रे हो, तुझ्याच आंब्याचो ना? हा, हे बघा हे आंब्याचं झाड होता, पावसाच म्हणजे मे महिना होऊन गेलो, जूनच्या ह्या दिवसात सुद्धा ह्याच्यावर आंबे आहोत आणि टेस्टी येणार आहे भाई आंब्याचं, तेवढं चवीक नाही म्हणता. चला आता किती दिवस आहे भाई, किती दिवस आहे?
परवा ना.
परवा जाणार. भाई खूप एकदम मस्तपैकी एन्जॉय करतो. म्हणजे त्याचं मुंबईला विरारला दुकान आहे, म्हणजे एक, आणि विरारला तो राहतो, पण तो जेव्हा कधी गावात यावंसं वाटतं तेव्हा गावी येतो.
तर मायबाप रसिको, कसं वाटलं व्हिडिओ? थोडी बडबड माझी जास्त आली असतील, पण ती बडबड माझी काय होती माहीत ना, सगळी कळकळ बाहेर इलेली आहे. म्हणजे जा अनुभवलं आहे ना द- दोन महिन्यात की म्हणजे काय असतं तुमच्या, म्हणजे तुमका माणसं मिळत नाही, तुमच्या ठरल्या वेळेप्रमाणे सगळं होत नाही, ते कामावरसून कामावर सु- रजाचे रजा जातात. त्याच्यानंतर त्याच्यात मधीच समजा इलेक्शनसारखी ड्युटी येली तर काय हालत होईल तुमका काय सांगू. इलेक्शनची ड्युटीचा अनुभव माका एवढं वाईट आहे ना की अक्षरशः तो प्रिसायडिंग ऑफिसर होतोय मी केंद्र इलेक्शन बूथचो, पण एवढं भयंकर त्रास आणि एवढं अनुभव वाईट दिला ना की म्हणजे अ, ती- जवळजवळ वोटिंग माझ्याकडे होती सातशे सत्तावीस वोटिंग झाली आणि एक हजार तीनशे पंचावन्न वोटिंग होती. तीन अ, एकूण चार ऑफिसर होते. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी म्हणजे जेवलो पण नाही, खालो पण नाही, काय फक्त काय ज्यूस बीस कोण आणून देता पिय होतो, म्हणजे आमचंच एक माणूस पिऊन पाठवायचो. आणि अक्षरशः लाईट गेली होती आणि तंबूत आमचे अ, अ, जो केंद्र होता आमचा मतदान केंद्र, तर तंबूचा होता आणि वाटीची होती, सोय नव्हती, बाथरूमची सोय नव्हती, काही म्हणजे भ- भयंकर यातना, म्हणजे ना बाथरूमची सोय, त्याच्यात हवा नाही, घामाघूम झालो होतो. संध्याकाळी जेव्हा अ, मतदान संपलं तेव्हा पाच मिनटं, तेव्हा अक्षरशः शर्टातून घाणीचं घामाचं वास येत होतो. आणि त्यानंतर सगळा सबमिशन वगैरे करू जवळजवळ म्हणजे झोनल मॅनेज झोनल ऑफिसर तुमचं चांगलं असतात तर तुमका अ, ठीक आहे, नाही तर झोनल ऑफिसर जर तुमका मदत करणार नसत तर काय हाल होतं ते मी अनुभवलं आहे. म्हणजे अक्षरशः माका घरा घराकडे पोचाक एक सव्वा एक वाजलो, अशी अवस्था, असे सगळे त्रास काढले आणि त्याच्यात ह्या टेन्शन होता घराचा. आता आणखी पंधरा दिवस ह्या टेन्शन आहे, जो जोपर्यंत काम परिपूर्ण होत नाही आणि मग साधीशी पूजा आम्ही करत नाही तोपर्यंत शांती नाही. प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तास आणि प्रत्येक दिवस ह्यो विवंचनेत गेलो, कधी काम होताला ह्या. आणि तेव्हा सतत सातत्यानं माका एकच प्रश्न पडलो, जर पर परप्रांतीय नसतील तर आपला काम होऊचाच नाही. म्हणून परप्रांतीयांचा माका विचारलं असतं सांगेन, तुमका जर काम तुमचा करून घेऊचं असत तर परप्रांतीयांशिवाय पर्याय नाही असं माका वाटतं. तुमका काय वाटतं? तुम्ही अभिप्राय देऊन नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करून तुमचा चॅनल Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.